हे उभा आहेत का?
ही आमची मम्मी, ही आमची आजी आणि ह्यो सोमा. सोमा आज काय बेत आहे?
काय नाही, पण एक नंबर लागला पण काही.
काय?
खीर का खीर आहे खीर. लवकर मनाव या ना.
शुद्ध घी पासून बनवलेली खीर आहे ती आम्ही खर्चायला आपलं काही बी आणायचं खायचं, बिस्किट पुढं पारले फिरले मस्त.
नकोय. हा.
ओंकारला एवढं पाचशे पाचशे देते मला, तुम्हाला नको तेवढं.
जेव अय जेव.
हो तिकडे घरात ते मोबाईलला शूटिंग काढताय म्हणून दिल्यात. थोड्या वेळाने आजी मला देते. आई पण तुला घेते शूटिंग शूटिंग काढतोय काय शूटिंग काढतोय.
तिला सांगायची गरज नाही. आपण आपण कुठं चाललात
कुठं चालणार?
चंद्राव.
बघा, सत्तर वय आहे तरी लगेच पदर घेतला. आपण खाईच्या मार्गावर.
अरे ते आमचा पदूर वंगळताय, तो ग- मनाने घसरून जातो आणि होलगडून पडतो तो खांद्यावर बघ.
सोमा, तुला सगळ्यात जास्त जीव कोण लावत?
हा. आता तुम्हाला सांगतो तिघांना आणि मामा मग दादा देव मोठ्याचं का नाव देव तो एक आणि मामी
ओंकारची मम्मी. काय चाललं मॅडम?
मॅडम ड्युटीवर आलेले दिसतात, हाय करा.
हाय हाय बाय बाय. आमची तर ह्या मॅडम येत असतात, मोसंबी खाऊन जा, पेरू खाऊन जा.
सगळ्या तुमच्या घरची मिळून आहे ना.
देव मोसंबी.
सभा
आई मोसंबी दे तिला.
आता काय बोला करायचं.
हा ना. का हो आम्ही
एक नंबर जीवाला जीव लावायला आहे ना मामी आमका दादा ते मोठ्याचं का नाव आहे तो एक आणि मामा.
तो तर जीव लावतो रडीतोच.
सोमा
आजींचा तर काय, आजींचा नाद केला पण वाया नाही गेला.
पण वाया
आजींचा नाद करायचा तर मनापासून करायचा.
नाही तर
आजींचा नाद करायचा पण मनापासून करायचा.
मोसंबी दे तिला.
आणि ते मी मला ज्या वेळ वाटलं ती पण माझ्या मनासारखं झालं.
धन्यवाद.
हा.
सकाळ दोन लेकरू पोयावर आहे.
आणि सकाळपासून मी इथं नव्हतं का नव्हतो की मी गेलो कुठं बाजार द्याला मरळगाव शिवनेरी पत्र पंप
मोसंबी गोड आहे का?
बेळ कुठे?
बशी आहे का ना? हा, शिवनेरी पत्र पंप बशी मला कडाला दिसला तर कारण माझ्या गाणं चालू होते देवाशी. तर मग ओमकदाला हा का मारतोय का नाही मारतोय मला ऐकून आलं. आणि मग शेवटी गाडी उभा केली आणि ओमकदादाने वर हात केला, अरे स्वाम्या, अरे कुत्र्या कुठं चालला तू?
व्हिडिओ शूटिंग चालली त्यांची.
कुठं चालला? पण कुत्रा नाही म्हणलं बरं का, चांगला बोलला उलट, चांगला बोलला.
काय चाललं मॅडम?
तू काय आणाय गेलता? बेळ कुठे?
बेया नाही गेलं पण तिला जाऊन पर्यंत ती खिशात पैसे गायब झाले.
ते कोण आणलेलं सोबत?
हा.
हा ती वय ते मित्र होता पारगावचा.
मी झाले असं त्यात.
एवढं की मग काय वाटतंय त्याला?
एक नंबर तुम्ही.
हा, तुमचा तर काय एक मिनिट, तुमचा नाद गेला वाया नाही गेला, कारण हातात गड्या.
वायाला नाही गेला.
हा.
हा.
ते
मॅडम आहे त्या.
मग
महालक्ष्मीचा अवतार राहतात ना ते
हा.
आयुष्यात
बरोबर.
काय काय पडका.
अहो एक मिनिट, तुमच्या घरात असा किरण मोबाईल आहे का?
हा.
नाही.
ऐक.
बघा किरण मोबाईल नाद करते काय, यावंच लागतंय.
माझी मैत्रीण आहे ती.
हा आमच्या तोंडात
मग काय ती काय भाकर खाशील का आज?
खात सारे गाणे वाजत्यान.
खा बाबा खा.
थांबा, सारे गाणे वाजत्यान करे हे कोणी हाणू नका, कर्जा हाणले तर तवकी जाईन कामातून.
आजचा समाचार संपला म्हण ना.
हा. हा. फक्त मला एक स्वभाव कोणाचा, मामी ओमका दादा आणि ते मोठा आहे.
हा, अनिल मामाचा लय चांगला.
फक्त खीर खाऊस तर म्हणा, खीर खाऊन झाली की मामी नाही कामाची आणि मामा नाही कामाचा.
हा, पण आणि मामाचा काय, आणि मामा तर शिखर सायकल जातो आणि फिरन. अरे आपल्याला असं गाणं पुढे जायचंय, कधी येणार?
काय बारीच्या व्हिडिओ मध्ये बनवते मी.
हा.
थांबा, मग गाणगा पुढे जायचंय, कधी यायचंय?
अगं इष्टीने जाते दोघं, मामाला कडवून येतो तो.
अरे ओमकदाच्या नको नादे लागू.
हो.
आता ओमकदाला सांगतो काही चुक नाही, चुकीचं नाही सांगत. रेडिओ उतरायचं कोण, यांगायला एक जण, उतरवायला एक जण.
आणि तू कशाला आहे? आ, तू कशाला आहे?
थांबा ना, मग तीच सांगतो ना मी.
काय?
रेडिओतून खाली उतरवायला एक जण आणि
गाणगापूरला जाऊन आला ते इष्टीने.
हो.
यांगायला एक जण.
मध्ये
बघा मग आता रेडिओ सोपं आहे का इष्टीचं सोपं आहे तुम्ही बघा.
हम्म. ते कुठं ह्याच्यापाशी मशापुरीच्या
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी,
पाशी हा.
आता बाय करा. हा राईट.
रामकृष्ण हरी वाजा दुटारी कंच्या बारी वासुदेवाना घरी सदा बापल्या घरी कौशाकारी बसा आता वर पक्का वरी.
चहा पिऊन जा मॅडमला म्हणा.
हा मामी, ओ मामी, मामी आहे का ती बकराव द्या मॅडमना पायदा चहा करा.
होय. आ, म- मध्ये ऍक्सिडेंट झाला.
मॅडमला चहा पित.
नाही पण माझी इच्छा,
मॅडमला चहा नाही पित असं तुम्ही आधीच म्हणताय.
माझी इच्छा फक्त
मॅडम तुम्ही चहा नाही पित.
पितो.
आई हिरवा चहा करायला लावलाय मला.
ऐका, माझी इच्छा फक्त मॅडमने चहा पिऊन जावा सत्य.
हम्म.
माझी इच्छा फक्त त्यांनी चहा प्यायला पाहिजे.
ते पण पुण्याला राहत होते ना.
कोण आहेत
तर
मम्मी ती.
की मोठा भाऊ पुण्याला आहे.
इच्छा त्यांनी मला आमची पूर्ण करा.
आता पुणे
हा, आई पण पुण्याला आहे.
त्यांनी फक्त माझी इच्छा पूर्ण केली पाहिजे का चहा प्यायची.
आल्यात काल गहू. ठीक आहे, सोमाचे आहे ना पन्नास रुपये खर्च आहे आपल्याला, साखर बुकणी सगळं आणायचं.
हा
अरे साखरच नाही चहाला, नाही तर केला असता.
हा. फक्त मॅडमने चहा प्यायची ती माझी इच्छा फक्त.
अरे रानात राहतोय आपण, इथं दुकानात तरी आहेत का?
आपण त्यांनी फक्त चहा प्यायला पाहिजे, माझी इच्छा त्यांना चहा पाजावं म्हणून.
असं आहे का?
हा फक्त चहा करा त्यांना, चहा करा फक्त.
ती भांडे घासाय देऊ का तुझ्याकडे?
अरे मम्मी एवढं म्हणतोय म्हणलं करायला पाहिजे का नाही?
हा करा फक्त, माझी इच्छा
ये वर्ष तुला आहे का सवय?
काय चालत आहे?
पूर्ण करा, इच्छा पूर्ण करा, करा चहा.
हा, कट कर की, कट कर की.
त्यांना काय?
पियतात पण नाही एवढं पीत कोणी.
नाही, आमच्या मम्मीला लय आव- आवड आहे.
त्यांना अपंगाची अपंगाचा पगार बी चालू आहे ना तुम्हाला?
नाही अजून.
नाही.
काय तुम्ही प्रकरणच करून द्यायना आमचं.
हा.
पहिला पगार तुम्हाला.
तुम्ही.